नमस्कार भावांनो बहिणींनो, खबूतर पहा कसं बसले बारीवर, लय बसते तिकडं, लय येते हाय वरी वशेल येते, सगळं येतं इकडं, काय येत नाही. खडुळी बिडुळी वरी येतात तिथं. पहा सकाळचं वातावरण आमच्या इकडचं, सकाळ झाली आता, सकाळचं वातावरण आहे, शांत वातावरण असते आमच्या गल्लीत. कपडे गिपडे झालेत मग आता, चहा पाणी राहिलाय. हे आमचा हर्षा शाळेत नाही गेला, पायाला लागेली त्याच्या टोंगळ्याला, कटाळा आलाय आज त्याला, चालता यायना. सकाळचे कामं झालेत मग आता, चहा पाणी राहिलाय आमचं. हे वातावरण आमच्या घराचं, घराचं वातावरण आहे आमच्या. सकाळ झाली आता, दरवाजा लावून घेते, सगळ्याचे दरवाजे बंद आहेत. चहा पाणी झाली का भावांनो बहिणींनो तुमची? आमची काय झाली नाही. हारची चालले TV पाहणं, कनेक्ट करतोय TV. हे काही पाहत बसतोय भावांनो बहिणींनो, कनेक्ट करू करू TV मोबाईलमध्ये कनेक्ट करतोय आणि पाहतोय त्यो. आज आलूचे पराठे बनवणार आहे मी. पहिली तर रेसिपी तुम्हाला आलूच्या पराठ्याची दाखवेलच आहे, त्याच्यामुळं म्हणलं आज काय दाखवायची नाही. वालाच्या शेंगा गिंगा खुडून ठेवल्यात, वालाच्या शेंगा सगळं खुडून ठेवलंय. आलू बिलू उकडून ठेवले. हर्षूचे पप्पा काय आले नाही अजून, आता त्याचे पप्पा आल्यावर मग हे आलू उकडून ठेवले. वालाच्या शेंगा खुडून ठेवल्यात त्या. सकाळचे कामं गिमं आवरलेत आता, ते आपले सगळे कामं झाले, कामं गिमं आवरलेत आता. हर्षूचे पप्पा आले नाही तर मग थोडं थांबून आले तर मग नाश्ता पाणी करून देईन त्याला, आलूचे पराठे करून देईन. आज हर्षू काही शाळेत गेला नाही टोंगळ्याला लागल्यामुळं, आज घरीच येते. आता गावाकडे जाऊ आम्ही दिवाळीला. आता आली दिवाळी, आता आज नवरत आहे, आता काय जास्त टाईम नाही दिवाळीला.
घरी गेल्यावर मग तुम्हाला माया भाषा दाखवीन. एका भावाला 3 पोरी आहेत आणि एक पोरग आहे. आणि मायाहून लहान, म्हणजे दोन्ही लहानच आहेत मायाहून. 4 लेकरं आहेत माया पाठच्या भावाला, 3 पोरी आणि एक पोरग. आणि मायातून सगळ्याहून लहान आहे ते, त्याला एक पोरगी आहे, लहान आहे अजून ती, 2-1 वर्षाची. दिवाळीला गेल्यावर दाखवीन मी ती, जर यायला असली तर. पुण्याला राहते ती, जर दिवाळीला आली तर दाखवीन तुम्हाला. आणि मग हे 3 भाषा आणि एक भाषा ते आहे ते भावाचे, ते गावातच राहतात, ते काय कुठं जात नाही. तर दिवाळीला गेल्यावर दाखवीन मी तुम्हाला, माया पोरीला दाखवीन. आम्हाला तर तुम्हाला सांगेलच हे 2 लेकरं आहे म्हणून, एक पोरगं आणि पोरगी. तर तुम्हाला सगळा परिवार दाखवीन, मग आई बाबा सगळे. आता याच्या पप्पाला दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या तर जावं लागेल गावाकडं. आई बाबाकडे जायचं असलं तर लय खुशी होती. लहान लहान भाषे आहेत मग, त्याच्या संग लय मजा येते. ते पण दिवाळीला मामाच्या घरी जायला असते भावांनो बहिणींनो. मी गेल्यावर येतात मग पोरी, करमतंय मग. हरसूला काय जास्त सुट्टी नसती, थोडी सुट्टी असती. मग तेवढी सुट्टी संपली तर 10-15 दिवस नाही भेटत राहायला. मग त्याची शाळा उघडली तर यावं लागतं. आणि ह्या वर्षी तर लवकरच यावं लागन आम्हाला, 10वीचं वर्ष आहे त्याचं, तर मग जास्त त्याला काही सुट्ट्या नाही, तर घरी लवकरच यावं लागन शाळा उघडल्यावर. आणि अशी पण याच्या पप्पाला पण लवकर सुट्टी पडत नाही. दिवाळी आमची सुरतलाच होती, दिवाळी गिवाळी झाल्यावर आम्ही घरी जात असतो. आता आता काय दिवाळीला जास्त दिवस टाईम नाही राहिला आता, मग जावं लागन. मग दिवाळीचे काय जास्त टाईम नसल्यामुळं मग जावं लागन. मग मनात खुशी वेगळीच असती माहेराला जायचे असले तर. आणि याचे पप्पा पण चांगले आहे, असं नाही म्हणत मुराळीच आला पाहिजे म्हणून. माझ्या भावाला पण काय टाईम नसतोय, फ्री फिल्टर चालवतोय ते पाण्याचं, मग त्याच्यामुळं त्याला पण काय टाईम नसतोय मला घ्यायला यायला. त्याच्या पप्पाला सुट्ट्या लागतात, त्याचे पप्पा म्हणते चाल वैसू, घेऊन जातात ते आम्हाला. याच्या पप्पाचं काय नाही तसं तुम्हाला मुराळीचा आला पाहिजे तुला घ्यायला का काही, असे लय चांगले आहेत ते, एरी पण लय चांगले आहेत, घेऊन जाते त्याचं काय नाही. मग बाबाला पण मी येऊ देत नव्हते, शेतीतले कामं सांभाळावं लागते, तर मी म्हणजाय नका बाबा. आणि ह्या वर्षी तर माझ्या बाबाचा पायच मोडेल आहे, त्याच्यामुळं मग बाबाला काय येता येत नाही, गाड्या न्यायच्यानं काय चढता येत नाही, त्यायला तकलीफ होती चढायला गाडीत. अजून काय माझ्या बाबाच्या ऑपरेशनाला त्या पायाच्या 1 वर्ष पण नाही झालं, तुम्हाला तर सांगेलच आहे म्या. त्याच्यामुळं दिवाळीला काय आम्हाला घ्यायला नाही येणार म्हणा कोणी, याचे पप्पा तर घेऊनच जातात आम्हाला. आणि आमच्या हरसूल लय खुशी होती, सुट्ट्या लागल्या तर त्याला लय यावं वाटतंय. हरसूला आमच्या दिवाळीच्या सुट्टीला लय गावाकडं जावं वाटते त्याला. आणि थोडे दिवस झाले तर डबल म्हणतोय चला पप्पा सुरतला, करमत नाही मला इथं.
गावाकडे मच्छर असते, मच्छर चावायला लागले तर हरसूचा एकच धाम्या असतोय, घरी चला घरी चला पप्पा, घरी चला पप्पा. आता करमत नाही मला. जायची घाई यायची घाई, सगळी घाई संगत असते आमच्या हरसूची. जायचं मम्मी, जायचं मम्मी, त्याला लय आवडतंय.
मम्मी, घोटाळा आहे.
रात्रीचा घोटाळा?
हा.
घोटाळा नाही रे भैया, थोडासा आहे.
मग तेच खाय.
बरं तेच खाय मग. पाव पण आहेत, गरम कर मग थोडं थांबून. आधी आंघोळ गिंघोळ करून घे, दातगीत घास.
करतोय.
आता कचऱ्याची गाडी येईन, अजून काय कचऱ्याची गाडी आली नाही. मला कचरा टाकायला जावा लागल. सुक्का वल्ला ते कचरा अलग ठेवावा लागतंय, सुक्का वल्ला. तर वल्ला कचरा काय आपण एक दिवस पण ठेवू शकत नाही, त्या कचरे मग वास मारते. तर मला जावं लागल. पप्पा काय अजून आले नाही. आलू गिल्लू उकडून ठेवले, त्या पप्पाला बनवते मग आलूचे पराठे मी. आणि तुला खायचे नाही तर मग तू घोटाळा खाय. भावांनो बहिणींनो, घोटाळ्याची रेसिपी तुम्हाला दाखवलंच होती, म्हणून म्हणलं ते आणि तेच काय दाखवायचंय, म्हणून रात्री घोटाळा बनवला होता, तर तुम्हाला काय दाखवलं नाही भावांनो बहिणींनो. काल काय मी हेडो पण नाही टाकला. कोणी पाहिलं तर तवा मग माणसाला हाव येते हेडो टाकायला, कोणी पाहत नाही काय नाही. म्हणलं जाऊ द्या, मग मी कटाळाच केला हेडो टाकायचा. काल काय माझा हेडो आला नव्हता. म्हणलं जाऊ द्या, असं पण कोणी पाहत नाही. मेहनत केली आणि पाहिलं कोणी तेव्हा आपल्या जीवाला पण चांगलं वाटते. चला बापा आपल्याला पाहते सगळेजण. तुम्ही भावांनो बहिणींनो सगळेजण हेडो पाहा जमा, लाईक करा, फॉलो करा जा. मग तेव्हा आपल्याला वाटते चला बापा आपले हेडो पसंत यायला लागले सगळ्यायला. काय हरसू भैया चालला का दादा? भावांनो बहिणींनो, हेडो बंद करावा लागला मला. मधातच कचऱ्याची गाडी आली तर कचरा टाकायला गेले. सुक्क कचरा आणि वल्ल कचरा अलग ठेवावं लागतंय. मग ते वल्ल कचऱ्या मग असलं तर ते लय वास मारतंय. मग म्हणलं आता हेडो बंद केलेला पुरला, हेडो काढायचा टाईम आणि कचऱ्याची गाडी संगच आली. मग कचरं गिचरं टाकून आले. आता आता या आलूचे टकर गिकरं काढावं लागल मला. आलू उकडून ठेवलेत म्या. आता याचे पप्पा आल्यावर ते नाश्ता पाणी करून द्यावं लागल. अजून काय कामावून आले नाही ते. आता गरमी पण लय व्हायला लागली आम्हाला इकडं, गरमट वातावरण हे लय. कूलर बिघडले आमचं, पाण्याची मोटरच पकडाना. त्याचे पप्पा म्हणे आता आपण ती मोटर नीट करून आणू म्हणे, टाकावं लागल म्हणे नीट करायला कूलरला. झोप यायना, एवढी गरमी आहे आमच्याकडं, लय गरमी आहे. वातावरणच तसं गरमीचं आहे, लयच गरमी व्हायला लागली आता. हे दोघं तर झोपले बापा, झोप यायना काय नाही यायला तर लागत्याच झोपा.
एक तर एक ती वटवाघुळं पण लई येऊ राहिली बाल्कनीत, बेजार करते आम्हाला आणि घरात घुसते. मग त्याच्यामुळं लवकरच आम्हाला बाल्कनीतला दरवाजा लावून घ्यावा लागतंय. संध्याकाळचे 6 वाजले तर दरवाजा बाल्कनीतला लावून घ्यावा लागतोय. लय हैराण करायला लागली, कुठून आल्यात काय माहिती बापा त्या वटवाघुळी, लय हैराण करतात आम्हाला. हरसुलं पण आमच्या भीती वाटते मग वटवाघूळ घरात घुसली तर अंगाला काटाच येतोय ती घरात आली तर. कशी दिसती ही चित्र. बाल्कनीतला दरवाजा लावला असला तर लय गरमी होती. पा कसा घाम आलाय मला. आता घरातले कामं गिमं झालेत, आता नाश्ता पाणी राहिलाय आता. हे काय आज मी किचनची खिडकी पण उघडी ठेवली, गरमीच तेवढी व्हायला लागली लगेच. म्हणलं आली तर आली थोडी हवा. हे पहा आपले कामं गिमं झाले आता. हे आलू बिलू सगळं उकडून ठेवलंय मी, तयार करावं लागेल तुम्हाला. काय आज मी दाखवत नाही पराठ्याची रेसिपी. चला भावांनो बहिणींनो, बाय.